नमस्कार, एस बी आर लोकमतमध्ये सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. मी आबासाहेब पावसे. मी आता सध्या नीरा नरसिंहपूर, तालुका इंदापूर या ठिकाणी आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब नरसिंहपूर या ठिकाणी त्यांचे कुलदैवत असलेल्या लक्ष्मी नरसिंह मंदिर या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे स्वागत करण्यासाठी इंदापूर तालुक्याचे आमदार माननीय दत्तामामा भरणे, तसेच इंदापूर तालुक्याचे माजी आमदार श्री हर्षवर्धनजी पाटील साहेब, तसेच माळशिरस तालुक्याचे माजी आमदार राम सातपुते, दौंड तालुक्याचे आमदार राहुल कुल मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर पुणे जिल्ह्यातील, सोलापूर जिल्ह्यातील भाजपाचे कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी हजर आहेत. नरसिंहपूर ग्रामपंचायततर्फे सरपंच आणि नरसिंहपूर ग्रामस्थ तसेच देवस्थान ट्रस्टतर्फे माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचं पुष्पहार देऊन स्वागत करण्यात आलं आणि त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस साहेब लक्ष्मी नरसिंह मंदिर देवस्थानकडे दर्शन घेण्यासाठी रवाना झाले. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर ते पहिल्यांदाच लक्ष्मी नरसिंह देवस्थान या ठिकाणी येत आहेत. हेलिकॉप्टरचं लँड पाहण्यासाठी हजारो लोकांनी या ठिकाणी गर्दी केलेली आहे. पोलीस प्रशासनाचा सकाळपासून तगडा बंदोबस्त नरसिंहपूरमध्ये आहे. आपण आज या ठिकाणी इथंच थांबतोय. धन्यवाद, नमस्कार.